राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून बघा, 1 ऑगस्ट रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. कांद्याची निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून होतोय. कांद्याला सरासरी 900 ते 1600 रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. यासोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, निफाड बाजार समिती असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत ते दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समिती कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 280 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी कांद्याला 1500 रुपयांनी सर्वात जास्त भाव भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसले 9755 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कोल्हापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 3250 रुपये. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो 1800 रुपये प्रति क्विंटल. कोल्हापूरमध्ये कांद्याचे दर जरा घसरलेले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक जरा कमी झालेली आहे इथं. आवक झाली आहे 262 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 600 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोल्यामध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सातारा. आवक कमी झालेली आहे इथं. आवक झाली आहे बघा 220 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 919 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय कांद्याची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक झाली आहे इथं बघा 16,200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2012 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा 3497 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला संगमनेर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1751 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण नाशिक. विक्रमी आवक झाली आहे इथं 20,250 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये 1765 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी लासलगाव नाशिक. विक्रमी आवक झाली आहे इथं कांद्याची 14,614 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय लासलगावमध्ये 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1620 रुपये प्रति क्विंटल.